उपस्थित आहोत.
श्री
मान्यवरांना विनंती आहे की आपण कृपया मंचावर आसनस्थ व्हायचं आहे. सर्व जुरींना विनंती, आपण पुढे स्थानबद्ध व्हायचं आहे. सर्व मान्यवर. सुस्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम. विद्यार्थी विकास विभाग आणि जीवनदीप शैक्षणिक संस्था पोई संचलित वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय गोवेली आयोजित झोन क्रमांक 6 ठाणे पालघर ग्रामीण जिल्हा यांचा 58वा युवक महोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या युवक महोत्सवासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं मी आणि मुंबई विद्यापीठाच्या वतीने मी प्राध्यापक सतीश लकडे हार्दिक स्वागत, शुभ स्वागत, सुस्वागत करतो. मित्र, आपण या सोहळ्याची सुरुवात आपण राष्ट्रगीताने करणार आहोत. राष्ट्रगीत, राज्यगीत, विद्यापीठ गीत आणि युवक महोत्सव गीत. आणि म्हणून या राष्ट्रगीताच्या सन्मानार्थ आपण सर्वांनी आपल्या जागेवर उभं राहायचं आहे. राष्ट्रगीताच्या सुरुवातीनेच आपण या सोहळ्याला सुरुवात करणार आहोत. राष्ट्रगीतासाठी सर्वांनी उभं राहायचं आहे. एक साथ सावधान.
भारत जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
लगेचच राष्ट्रगीत, महाराष्ट्र राज्यगीत या ठिकाणी सुरू होत आहे. सर्वांना विनंती, आपण आसनस्थ व्हायचे. यानंतर वसंत बापट लिखित मुंबई विद्यापीठ गीत या ठिकाणी आमचं या ठिकाणी मंडळ, विद्यार्थी मंडळ या ठिकाणी सादर करीत आहे विद्यापीठ गीत.
होतोय माझ्याकडे नाही. हा लिंक शेअर करा.
भारतं पूजनीयं स्वदेशात् परं नास्ति देवालयम्। अत्रैव सर्वे प्रतिष्ठा ममत्वेन सार्धं समत्वं लयम्। शृण्वन्तु सर्वे निश्चयम्। शृण्वन्तु सर्वे निश्चयम्। इदं सुन्दरं मन्दिरं
युवा महोत्सवात आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत.
गणपती बाप्पा! धन्यवाद. विद्यार्थी मित्र, अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या तीन गरजानंतर एक गरज उरलेली आहे, ती म्हणजे अभिव्यक्ती. आणि म्हणूनच विद्यार्थ्यांच्या विचारांना आकार देण्यासाठी त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण व्हावा, त्यांच्यामध्ये सामाजिक जाणीवा प्रगल्भ व्हाव्या, एक आत्मविश्वास निर्माण व्हावा आणि त्यांच्या कला यासाठी एक हक्काचं व्यासपीठ म्हणजे युवक महोत्सव. आणि अशाच या युवक महोत्सवासाठी प्रमुख अतिथी मान्यवर म्हणून लाभलेले, ज्यांनी या अगोदर असाच युवक महोत्सव गाजवला, घडवला, ते ज्यांनी एका युवक महोत्सवामध्ये 9-9, 10-10 इव्हेंट मध्ये पार्टिसिपेशन केलं, ज्यांनी विद्यापीठमध्ये सुवर्ण पदक मिळवली, असं एक मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेलं आहे. अभिनेता, लेखक, दिग्दर्शक सन्माननीय संदीप रेडकर. मी आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अशोक वाघ सर यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या या प्रमुख अतिथी मान्यवर सन्माननीय संदीप रेडकर यांना मायेची शॉल आणि तुळशीचं पवित्र रूप देऊन, सन्मान चिन्ह देऊन त्यांचं स्वागत करावं. सन्माननीय संदीप रेडकर, टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत झालं पाहिजे. धन्यवाद. यानंतर खरंच अनेक विद्यार्थ्यांच्या पाठीवर हात ठेवून ज्यांनी विद्यार्थी घडवले, इंटरनॅशनल लेवल पर्यंत नेले, असे मुंबई विद्यापीठाचे सांस्कृतिक समन्वयक सन्माननीय डॉक्टर निलेश सावे सर. मी प्राचार्य वाघ सरांना विनंती करतो की त्यांनी सावे सर माझी शाल देऊन, तुळशीचं रोप देऊन आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचं स्वागत करावं. सन्माननीय निलेश सावे. याचबरोबर या सोहळ्यासाठी खरंच सपत्नीक आलेलं हे पहिलं प्रमुख अतिथी मान्यवर असेल आणि म्हणून मी पुन्हा एकदा वाघ सरांना विनंती करतो की या ठिकाणी उपस्थित झालेल्या सन्माननीय अभिनेत्री, लेखिका, दिग्दर्शिका, ज्यांनी अनेक कार्यक्रम केलेले आहेत, अशा अभिनेत्री शीतल रेडकर यांचं सुद्धा या ठिकाणी शाल.
मायेची शाल, गुलाब पुष्प, तुळशीचं रोप आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचं स्वागत करावं शीतल रेडकर. यानंतर हा जो काही युवक महोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे तो म्हणजे झोन क्रमांक 6 ठाणे आणि पालघर ग्रामीण जिल्हा. या झोन क्रमांक 6च्या सांस्कृतिक समन्वयक डॉक्टर जयश्री कवठेकर मॅडम. मी पुन्हा एकदा वासरांना विनंती करतो त्या कवठेकर मॅडम यांचं मायेची शाल देऊन, तुळशीचं रोप आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचं स्वागत करावं. यानंतर या झोन क्रमांक 6चे सहसमन्वयक डॉक्टर प्रकाश धुमाळ सर. मी सरांना विनंती करतो डॉक्टर प्रकाश धुमाळ सर यांचं सुद्धा या ठिकाणी शाल, सन्मान चिन्ह आणि तुळशीचं रोप देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं. यानंतर हा सोहळा ज्या ठिकाणी संपन्न होत आहे त्या जीवनदीप शैक्षणिक संस्थेचे संचालक, आमचे मार्गदर्शक सन्माननीय आदरणीय प्रशांतजी घोडविंदे सर. मी सरांना विनंती करतो का प्रशांतजी घोडविंदे सरांचं या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं. सर, आमच्या पाठीशी सदैव आपण उभे राहिला, आम्हाला मार्गदर्शन केलंय. आणि यानंतर मी सन्माननीय उपप्राचार्य सोशे सरांना विनंती करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयाचे वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अशोक वाघ सर यांचं स्वागत करावं. धन्यवाद. मान्यवरांना मी या ठिकाणी आसनस्थ राहायची विनंती करतो. उपस्थित सर्व ज्युरी, टीचर कोऑर्डिनेटर आणि सर्व स्पर्धकांचं मी पुनश्च एकदा आमच्या जीवनदीप शैक्षणिक संस्था आणि मुंबई विद्यापीठाच्या माध्यमातून हार्दिक स्वागत, शुभ स्वागत, सुस्वागत करतो. मित्रांनो, मुंबई विद्यापीठ दरवर्षी अशा युवक महोत्सवाचं आयोजन करीत असते, ज्यामध्ये गायन, नृत्य, संगीत, वक्तृत्व, चित्रकला, फोटोग्राफी अशा विविध स्पर्धांचं
त्यांच्या त्यानंतर मुंबई विद्यापीठाचे सांस्कृतिक Zone Madam, co coordinator doctor Prakash Dhumal sir आणि जीवनदीप शैक्षणिक संस्थाचे संचालक तरुण आमचे तरुण मित्र प्रशांत गोडविंदे सर आणि आपण सर्व बंधू भगिनी, या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करतानाच आमचे उत्साही तरुण मित्र प्राध्यापक सतीश लकडे सरांनी या कार्यक्रमाचं खरं प्रास्ताविक तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यामुळे मला जास्त बोलण्याची गरज पडणार नाही. कारण कार्यक्रमाचा मेन उद्देश काय, कार्यक्रमाचा ध्येय काय, हे सर्व आपणा सर्वांना सांगितलेलं आहे. तरी एक कार्यक्रमाचं यजमानपद आमच्याकडे आहे म्हणून बोलणं अत्यंत गरजेचं आहे. प्रथम मी मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय प्राध्यापक रवींद्र कुलकर्णी सर, मुंबई विद्यापीठाचे प्रकुलगुरू आदरणीय डॉक्टर अजय भांबरे सर, त्यानंतर मुंबई विद्यापीठाचे रजिस्ट्रार, त्यानंतर मुंबई विद्यापीठाचे विद्यार्थी विकास कक्षाचे संचालक आमचे मित्र डॉक्टर सुनील पाटील सर यांचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला या कार्यक्रमाचं यजमानपद भूषवण्यास आम्हाला परवानगी दिली आणि म्हणून या कार्यक्रमात आपण इथे सहभागी झालो. या कार्यक्रमाचा उद्देश फक्त की संगीत किंवा आर्ट किंवा हा नसून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणं आणि यातूनच काही कलाकार निवडून या कलाकारांना जागतिक पातळीवर नेण्याचं काम आपलं मुंबई विद्यापीठ करत आहे. साहजिकच आपल्या महाविद्यालयातील एक विद्यार्थी, त्यांना आपल्या निलेश सावे सरांनी आतापर्यंत कमीत कमी 5 ते 6 देशांमध्ये घेऊन आहे आणि म्हणून मी सावे सरांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो की आमच्या ग्रामीण भागातील विद्यार्थी तुम्ही 5 ते 6 देशामध्ये आणि अजूनही काही विद्यार्थ्यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच काय की ग्रामीण भागातला विद्यार्थी सुद्धा परदेशात जाऊन आपल्या कलेगुणाचं जे काही आहे, आपली कला, आपले गुण या ठिकाणी तो बाहेरच्या देशातील लोकांना, आपले जे काही बाहेरच्या देशात लोक गेलेले आहेत त्या लोकांसमोर तो एक ती कला प्रदर्शित करतो आणि एक नावलौकिक कमवतो. आणि म्हणूनच नावलौकिक मिळवण्यासाठीचं एक साधन आहे, आपला आत्मसन्मान मिळवण्याचं एक साधन आहे. त्यानंतर बऱ्याच वेळा करताना आपल्याला जो आत्मिक आनंद मिळतो, एक सात्विक आनंद असं म्हटलं जातं आणि तो सात्विक आनंद मिळवण्याचा प्रयत्न आम्ही सर्व या ठिकाणी करत आहोत. आणि तुमच्या या प्रयत्नांना माझ्या जीवनदीप कॉलेजच्या वतीने प्राचार्य या नात्याने आणि यजमान या नात्याने मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. आमच्या महाविद्यालयात जे ज्युरी म्हणून आलेले आहेत त्या सर्वांचं मी स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण वेळ करण्यास, कारण सर्व इव्हेंट होणं गरजेचं आहे. फक्त दोन मनोगत या ठिकाणी घेणार आहोत. या ठिकाणी जे प्रमुख अतिथी मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत त्यांना आपण या ठिकाणी मनोगतासाठी आमंत्रित करूया. सन्माननीय संदीप रेडकर सर.
धन्यवाद. इथे बोलवल्याबद्दल जीवनदीप शिक्षण संस्थेचे मी आभार मानतो. आणि त्याचबरोबर अगदी शिकवलं किंवा घडवलं असं म्हणूया आपण, तो व्यक्ती माझ्या बाजूला, त्याच्याबरोबर खुर्चीला खुर्ची लावून बसण्याचा आनंद मला मिळाला, त्याबद्दल thank you. आज इथे सर्व सन्माननीय त्यांचे मी पण आभार मानतो. युथ फेस्टिवलचंच मी पण एक प्रोडक्ट आहे असं मला म्हणायला फार आनंद होतो, कारण युथ फेस्टिवल करताना मी ज्या गोष्टी शिकलोय त्याचा आनंद आज मी माझ्या आयुष्यात भराशा पुढच्या प्रवासासाठी तो मला मिळाला आहे. आणि मला असं वाटतं इथे युथ फेस्टिवलसाठी तुम्ही पार्टिसिपेट झालात याचा आनंदही मला तेवढा जास्त आहे. म्हणून आज स्पेशल जेव्हा मला विचारलं गेलं की युथ फेस्टिवलसाठी तू परीक्षा इथे पाहुणा म्हणून येशील का, त्यावेळी मला इतका आनंद झाला की म्हटलं चला आपल्याच एनर्जीने, आपण ज्या एनर्जीने काम केलं होतं त्याच एनर्जीची माणसं बघायला भेटतील. आणि युथ फेस्टिवल का करायचं ते आज जेव्हा मी तो प्रवास पूर्ण केला त्यानंतर मला कळालं की युथ फेस्टिवलमुळे मी ज्या गोष्टी शिकलो त्या मी कुठेच शिकलो नव्हतो. आणि त्या शिकत गेल्यामुळे आज तुमच्यासमोर एक सन्माननीय पाहुणा म्हणून मला उभं राहण्याची जी ताकद मिळाली ती फक्त युथ फेस्टिवलमुळे. खूप काही घडायला मिळतं, खूप काही शिकायला मिळतं आणि ते शिकणं सातत्याने पुढे राहण्यासाठी नक्कीच तुम्ही युथ फेस्टिवलमध्ये पार्टिसिपेट झाला त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. Thank you. इथे बोलवल्याबद्दल जास्त वेळ घेत नाही कारण का मला जरा स्पर्धा बघायची आहे. Thank you sir, इथे बोलवल्याबद्दल जीवनदीप शिक्षण संस्थेचे पण मी आभार मानतो आणि दिलेल्या सन्मानाबद्दल पण मी आभार मानतो. धन्यवाद.
सर, खूप खूप धन्यवाद. यानंतर शेवटचं मनोगत मुंबई विद्यापीठाचे सन्माननीय सांस्कृतिक समन्वयक प्राध्यापक निलेश सावे सर.
नमस्कार. सर्वप्रथम मी मुंबई विद्यापीठाच्या 58व्या युवा महोत्सवामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. या महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर वाघ सर, इथले संचालक प्रशांत घोडविंदेजी, आजचे प्रमुख अतिथी दोघेही अगदी विद्यार्थी दशेमध्ये असताना त्यांची जी एनर्जी आहे ही बघितलेली आहे. जिंकण्यासाठी म्हणजे जी कस लावणं असतं हे मी बघितलेलं आहे. आणि आज अभिनेता अभिनेत्री म्हणून ते जेव्हा मी त्यांना टीव्हीवर बघतो तेव्हा बरं वाटतं की काही वर्षापूर्वी हे मुंबई विद्यापीठाच्या युवक महोत्सवातले विद्यार्थी होते. असे दोघेही रेडकर फॅमिली, माझे सहकारी कवठेकर मॅडम, धुमाळ सर उपस्थित, इकडे परीक्षकगण आहेत, काटे सर आहेत, कांता गावडे सर आहेत. हे लोकांसमोर उभं राहून मला काय येतं हे दाखवणं यासाठी खूप मोठा असतो आणि तो आज तुमचा बळावणार. सो खूप छान करा, खूप चांगले परफॉर्मन्स द्या, परीक्षकांना जास्तीत जास्त करा की कशा पद्धतीने तुम्ही अंतिम फेरीमध्ये याल. मी अभिनंदन. तसंच मी आता हे जे विद्यार्थ्यांनी जे विद्यापीठ गीत सादर केलं, मी सगळ्या वाजून त्यांचं अभिनंदन करायला, कारण हे संस्कृत भाषेतलं गाणं आहे आणि तसं पाहिलं तर ते फार कठीण आहे, पण अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी ते सादर केलं. त्यांच्यावर त्यांचे मार्गदर्शक आणि सहकारी सुद्धा. आणि तुम्हा सगळ्यांना मनापासून भरभरून शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, धन्यवाद सर. खरंच ही सर्व मंडळी या ठिकाणी येऊन आपल्या या सोहळ्यामध्ये चार चांद लावून गेली आणि म्हणून मी त्यांच्यासाठी एक शेर या ठिकाणी म्हणेल. चांदनी रात पर चांद का एहसान है, चांदनी रात पर चांद का एहसान है, दिन के उजाले पे सूरज का एहसान है. एहसान है जो आप इस दर पर आए, एहसान है जो आप इस दर पर आए, हम पर आपकी रहनुमाई का एहसान है, रहनुमाई का एहसान है. खूप खूप धन्यवाद सर्व मान्यवरांचं, उपस्थित सर्व विद्यार्थी, टीचर कॉर्डिनेटर या सर्वांचं मी मुंबई विद्यापीठ आणि जीवनदीप शैक्षणिक संस्थेच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि हा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला असं मी जाहीर करतो. सर्वप्रथम मान्यवर मंडळी या ठिकाणी बाहेर जातील, त्याच्यानंतर जे जे विद्यार्थी ज्या इव्हेंटमध्ये पार्टिसिपेशन केलेलं आहे ते आपापल्या इव्हेंटमध्ये लगेचच जायचं आहे. खूप खूप धन्यवाद.